सध्या तालुक्यात खूप मोठं दुष्काळ पडलेलं आहे महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुक्यामध्ये अष्ट्याहत्तर गावामध्ये आता सध्या टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे या ठिकाणी पूर्व भागातील दोडनाला असतील अंकलगी तलाव असतील तिथले सोर्स संपलेले आहे आता पूर्व भागाला सेगावमधून पाण्याचे तिथं वाहतूक सुरू आहे वेळेवर टँकर पोचत नाही आता एक एक गावाला तिथं वाहनाची संख्या वाढवलं पाहिजे आता आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार आणि प्रशासन या दोन्ही विषयात अज, अज अजिबात एकवाक्यता नाही कारण इलेक्शनचे मुद्दे धरून प्रशासनाने चाऱ्याचे विषय चर्चा करत नाही फेब्रुवारीमध्ये आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी फेब्रुवारीमध्ये जाहीर केलं होतं की दोन महिने पुरेल इतकं जत प्र जिल्ह्यातील जनावरांसाठी चारा उपलब्ध आहे फेब्रुवारी विषय फेब्रुवारी मार्च गेल्यानंतर आज एप्रिल संपलेले आहे मे संपलेले आहे चार्याच्या विषयावरती प्रशासन बोलायला तयार नाही आणि चाऱ्याच्या विषयावरती कुठल्या आमदारांनी कुठं तालुक्यातील पशुधनाबाबत काही सर्वे केलं नाही यामध्ये जत तालुक्यातील एकतरी पशुधन धोक्यात आहे आणि पाणी टंचाई खूप मोठं प्रमाणात पाणी टंचाई आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी सरपंचांचा फोन येत आहे की आम्हाला टँकरची खेपा वाढवलं पाहिजे जनावरांची पाण्याचं ही मिळत नाही आणि मानशी वीस लिटरचं तरतूद होता दोन हजार अकराचे जनगणतेनुसार आपण राज्याचे मुदत पुनर्वसन मंत्र्यांना भेटलो त्यांनी जिल्हाधिकारी साहेब साहेबांना त्यावेळी सूचना दिल्या की त्यावेळी भांडी धुणं आणि जनावर जनावरांसाठी वीस लिटर पुरत नाही ते वीस ते चाळीस करावे असे सूचना दिली याबद्दल आता आमच्या जतमधलं प्रतिनिधी जे आमदार आहेत त्याबद्दल काहीतरी सिरियस घेऊन चाळीस ते साठ लिटर कसं होईल पाणीपुरवठा पूर्व भागात असू दे पश्चिम भागातून असू दे जनावरांसाठी माणसांसाठी काही उपाययोजना केल्या नाही आणि सध्या चारा टांचंही इतकं मोठ्या प्रमाणात आहे की आता जर्शी गाईल मुख्य उद्योग जत तालुक्यामध्ये दुष्काळी भागांमध्ये इथं काय ऊस पीक एवढं मोठ्या प्रमाणात नाही सगळं शेतकऱ्यांचे जर्शी जनावर आहेत ते दुधावरती त्यांचे संसार चालतात चाऱ्याच्या बाबतीत ते काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होतं चारा छावणीसाठी असू दे जरी शासन आमचं असलं तरीसुद्धा तर आचारसंहितेनंतर किंवा दरम्यानच्या काळामध्ये चारा डेपो किंवा चारा छावणी किंवा थिएटरसाठी आम्ही मागणी करणार आहे आता पहिल्या आठवड्यात जाऊन या विषयावरती आम्ही मागणी करून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या विषयावरती बोलणार आहे पण आता सध्या जबाबदार व्यक्ती म्हणून तालुक्यातील लोकप्रतिनिधी ह्या गोष्टीला अजिबात बोलायला तयार नाही ती आहेत माहिती नाही तिकुंडीसारख्या गावामध्ये द्राक्षी चाळीस टक्के द्राक्षी भाग पूर्ण वाढलेला आहे त्या ठिकाणी आता सध्या आपत्तीपेक्षा वाईट परिस्थिती आहे त्या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना जाऊन ते पाहणी करणंही तिथून ते, ते रिपोर्ट पाठवणं गरजेचं आहे कुठलंही कोणी कुठलाही अधिकारी जात नाही महसूलचे जात नाही कृषी विभागाची कोणी जात नाही म्हणजे जा ही अशी वाईट परिस्थिती तालुक्यांमध्ये फळपीक धोक्यात आहे पशुधन धोक्यात आहे माणसांची तिथलं पाणी पुरवठा धोक्यात आहे तर योग्य नियोजन आहे प्रशासन आणि लोकप्रतिनिधीमध्ये एक वाक्यात नाही अंडरस्टँडिंग नाही आता निवडणुकीचे मुद्दे पुढे केले सात मे रोजी निवडणूक पार पडला निवडणूक झाल्यानंतर आज सतरा मे होऊन गेलेले दहा दिवसानंतर देखील चारा डेपो चाराची वाटप चारा आमच्या तालुक्यात किती उपलब्ध आहे आमचे जनावर आणि चारा यामध्ये कम्पॅरिझन करून किती महिने किंवा किती दिवस चारा पुरेल या सगळ्या कुठल्याही गोष्टीचं कॅल्क्युलेशन आज प्रशासनाकडे नाही लोकप्रतिनिधीकडे नाही आहे अशी वाईट परिस्थितीमध्ये जत तालुका चाललेला आहे एकतरी निसर्गाची अवकृपा तालुक्यावरती प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सुद्धा तालुक्यावरती फार मोठ्या प्रमाणात अन्याय करायला आहे ह्या गोष्टीची जर दखल नाही घेतलं तर जनता प्रशासनाला आणि आमदाराला इथून पुढं माफ करणार नाही असलं पाप लोकप्रतिनिधी आणि प्रशासन करू नये असं आमची विनंती आहे